नमस्कार, मी तनया तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर #लगीनघाई ही सिरीज आपण करत आहोत आणि हा आजचा पाचवा पार्ट आहे. पहिले चार भाग चॅनलवरती आलेले आहेत आणि ते जर सगळे व्हिडिओज तुम्ही बघितले नसतील तर त्याच्या सगळ्यांच्या लिंक्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर तेही व्हिडिओज तुम्ही नक्की बघा. तर हा व्हिडिओ घेऊन येण्याचं कारण असं आहे की नवरोबाचा जो मी व्हिडिओ केला होता लगीनघाईमधला या सिरीजमधला, तर ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट आलेली आहे एक, ही ती कमेंट आहे, मी दाखवते कमेंट, की लग्नासाठी मुलगी कशी मिळवायची यावरती व्हिडिओ करा. तर या कमेंटला पॉझिटिव्हली घेऊन मी लगेचच या विषयावरती व्हिडिओ घेऊन आली आहे. जास्त व्हिडिओला उशीर न करता सुरू करूया. Let's get start. थोडासा भाग असा आहे, व्हिडिओ जी कमेंट ज्यांनी केली होती त्यांनी आता सबस्क्राईब करायला पाहिजे चॅनलला, कारण त्यांच्या कमेंटचा मान देऊन, त्यांच्या कमेंटला मान देऊन मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर आताची सध्या परिस्थिती पाहता कुठेतरी थोडंसं मागे वळून बघण्याची गरज आहे असं मला वाटतं, की एक थोडंसं फ्लॅशबॅकमध्ये जाऊयात आपण, की जर एक 30-40 वर्ष आधीचा आपण जर विचार केला तर त्यावेळेला कशी परिस्थिती होती की मुलगा हवाय, मुलगा हवाय, या ना टेंडन्सीने, मेंटल टेंडन्सी जी होती की मुलगा हवाय, आणि ह्यामुळे मुलींची संख्या जास्त होती घरामध्ये. घरामध्ये पण पाहता 2-4 मुली असायच्या, त्याच्यामध्ये 1-2 मुलगा असायचा. तर आता थोडासा काळ बदलला आणि 10-20 वर्षांपूर्वीची गोष्ट करत आहोत. आधी काय विचार होता लोकांचा की मुली चालतील पण मुलगा हवाय. मेन एम त्यांचं ते होतं की मुलगा हवाय, घरामध्ये मुलगा पाहिजे. त्याच्यानंतर थोडीशी टेंडन्सी बदलली, परिस्थिती आणि टेक्नॉलॉजीचा यूज थोडासा वाढला. टेक्नॉलॉजी जशी पुढे येत होती तसं तसं नको असलेल्या गोष्टीसुद्धा कळायला लागल्यामुळे काय झालं की मुलगी नकोय, मुलगा हवाय, अशा विचारात बदल झाला. लक्षात येते का मला काय म्हणायचंय? तर त्यामुळे काय झालं की मुलींची संख्या कमी झाली आणि आता काळ टोटली चेंज झालेला आहे, बदललेला आहे आणि आता लोकांना मुली हव्या आहेत. आत्ताचा काळ बदलला म्हणजे लग्नासाठी तो तर 25 वर्षानंतर मग चांगली परिस्थिती आहे लग्नासाठी, पण आत्ताचा जो काळ आहे, जी पिढी लग्नाच्या वयाची आहे त्यांच्यासाठी जर बघायचं असेल तर त्यांच्या लहानपणीचा काळ आपल्याला बघावा लागेल. आत्ता जर तुम्ही देवाकडे प्रार्थना करत असाल की मला सून मिळू दे किंवा मुलगी मिळू दे लग्नासाठी लवकर, तर तो पण विचार करेल, तो पण तुमच्या आधीचे रिपोर्ट्स उघडून बघेल की 25 वर्षापूर्वी ही बाई माझ्याकडे आली होती आणि मला म्हणाली की मला मुलगी नकोय, मुलगा हवाय. तुम्ही मागून मुलगा घेतलात आणि 25-30 वर्षानंतर पुन्हा तुम्ही त्याच्याकडे जाऊनच मुलगी मागताय. तर हे एक मूळ कारण आहे की मुली नाही भेटत. स्वतःच्या घरातल्या आयुष्यात तेव्हा तुम्हाला मुलगी नको होती, मुलगा हवा होता, आणि आता जेव्हा तुमच्या मुलाच्या लग्नाची वेळ आहे तेव्हा तुम्हाला मुलगी हवी. असं कसं चालेल सांगा? निसर्गाने तुमचं आयुष्य बॅलन्स केलेलं आहे आणि तो बॅलन्स तुम्ही जर कुठे हलवायला निघालात ना, मग तुमच्या आयुष्याचा बॅलन्स कसा बिघडणार नाही सांगा. विषयाकडे जाऊयात आपण की मुली नाही का म्हणतात, किंवा मुली हो कशावरून म्हणतील, किंवा मुली काय बघतात नेमकं.
तर फार काही नाही, पण महिन्याच्या शेवटी तुम्ही किती पैसा घरात आणता याच्यावर पण काही गोष्टी डिपेंड असतात. तर फार बेसिक गोष्टी आहेत एक 4-5, ह्या तुम्ही फुलफिल करू शकता का किंवा ह्या तुमच्या पगारात पूर्ण होतील का? जर ह्या पूर्ण होत असतील तर कदाचित त्या हो म्हणतील. तर ह्या गोष्टी कुठल्या आहेत बेसिक गोष्टी, की महिन्याभराचा किराणा, त्याच्यानंतर तुमच्या गाडीत बसणारं पेट्रोल, टीव्हीचं रिचार्ज आणि मोबाईलचं बॅलन्स. या जर एक 4 ते 5 खूप आजकाल ह्या खूप बेसिक नीड्स झालेल्या आहेत की आहे. मोबाईलशिवाय आज आपण थोडा वेळ सर्वाइव्ह नाही करू शकत, तर त्याच्यामुळे त्याचा रिचार्ज तर अफोर्ड झालं पाहिजे ना तुम्हाला. आणि प्लस एक 2-4 हजार रुपये तिला खर्चाला तुम्ही वर खर्चाला देऊ शकत असाल तर तुमची कंडिशन थोडीफार बरी आहे असं मला वाटतं. तर ह्या गोष्टी मुली बघतात की ॲटलिस्ट बेसिक नीड्स fulfil होऊ शकणार आहेत का, एवढं तर कोणीही बघेल ॲटलिस्ट, म्हणजे तुम्ही बघितलं असतं, तुम्ही बघतच असाल ना काहीतरी मुलीकडून. सगळ्यात मेन कारणं कुठली आहेत की ज्यावरून शक्यतो लग्न म्हणजे त्याच्यावर डिपेंड असतं, या गोष्टी कुठल्या आहेत? तर स्वतःचं घर, याच्यावर पण मुली नाही म्हणू शकतात की तुमच्याकडे स्वतःचं घर नाही आहे, तर हे एक कारण असू शकतं नाही म्हणण्याचं. त्याच्यानंतर आहे इनलॉज, म्हणजे घरातले लोक कसे आहेत, सासू सासरे किंवा घरातलं बॅकग्राऊंड कसं आहे, मुळात विचार कसे आहेत घरातल्यांचे, तर याच्यावरही या गोष्टी डिपेंड असतात की मुलींचं नाही म्हणणं कशावर डिपेंड आहे, तर ह्या गोष्टींवरती डिपेंड आहे. आता याच्यावर पर्याय काय आहे, तर स्वतःवर काम करत राहिलं पाहिजे. तर या गोष्टी तुमच्यासाठी आहेत आता की स्वतःवरती काम करत राहिलं पाहिजे. समोरची व्यक्ती आपल्याला नाही म्हणली याच्यावरती विचार करण्यापेक्षा आता जी दुसरी व्यक्ती येणार आहे ती नाही कशी म्हणणार नाही, स्वतःमध्ये काय बदल करता येतील या गोष्टींवर तुम्ही विचार केला पाहिजे. किंवा थोडासा उशीर झाला असेल किंवा तुम्हाला पटकन मुलगी मिळत नसेल तर मग तुम्ही काय करता की मुलांचं कसं होतं की उठणं बसणं बंद होतं, गेट टुगेदर्सला, पार्टीजला किंवा दुसऱ्यांच्या इतरांच्या लग्नाला जाणं बंद होतं. तर हे असं नका करू, कार्यक्रम अटेंड करा, पार्टीज अटेंड करा, गेट टुगेदर्सला जा, 4 लोकांमध्ये उठा बसा, त्यांना कळेल ना की तुमचा स्वभाव कसा आहे. आणि काय माहिती की ते 4 लोक नंतर तुम्हाला मदत करतील. तुम्ही जर घराच्या बाहेरच पडला नाही, तुम्हाला जर तो न्यूनगंड येत राहिला, कमीपणा होत तुम्ही घेत राहिलात स्वतःमध्ये, तर मग तो कमीपणा दुसऱ्यालाही जाणवतो. तुम्ही जोपर्यंत हसतमुख आहात, तुम्ही जोपर्यंत एक एनर्जेटिक पर्सन आहात, तुम्ही जोपर्यंत तुम्हाला फरकच पडत नाही अशी दाखवता ना, मग तेव्हा लोकांनाही फरक पडत नाही. अशी कारणच लोकांना देऊ नका. 4 लोकांत जा, उठा बसा, तुमचा प्रेझेन्स असा निर्माण करा 4 लोकांमध्ये की कुणालाही पटकन अट्रॅक्शन वाटलं पाहिजे तुमच्याबद्दल, की पटकन 4 गोष्टी बोलल्या पाहिजे. तुम्ही मोकळेपणाने बोला, जेणेकरून ती 4 लोकं अजून 4 लोकांना तुमच्याबद्दल माहिती देतील. आणि आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरेपणा ठेवा. ज्यावेळेस म्हणजे खऱ्या गोष्टी दाखवा, खरा पगार सांगा, खरं घर दाखवा. आणि काय सांगता येईल, तुमचा हा खरेपणा जरी तो कमीपणा असेल तरी तो खरेपणा समोरच्या मुलीला आवडेल. कुणाची फसवणूक करू नका, कारण कुणाची फसवणूक करून आपलं चांगलं होत नसतं, कधीच चांगलं होत नसतं. ह्या जगामध्ये प्रत्येकासाठी त्याने कुणा ना कुणाची तरी सोय केलेली आहे, कुणा ना कुणाची तरी जोडी ठरवून ठेवलेली आहे. त्याच्यामुळे उशिरा का होईना, उशिरा का असेना, ते चांगलं नक्कीच होईल यावर विश्वास ठेवा. आणि हतबल होऊन जाऊ नका, हताश होऊन जाऊ नका, जेणेकरून लोकांना तुमच्याकडे बोट दाखवायला चान्स मिळेल. तुम्ही तुमचं व्यवस्थित राहा, नीट राहा, फ्रेश राहा, हेल्दी राहा आणि पॉझिटिव्ह राहा, स्वतःवर विश्वास ठेवा. हाच होता आजचा आपला व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, कारण मी सतत असे बॅक टू बॅक व्हिडिओज घेऊन येते. सपोर्ट करा आणि सपोर्ट करण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर thank you for watching. भेटणारच आहोत, तोपर्यंत नमस्कार.